BaBa Nayak.
20 जानेवारी रोजी दुपारी 2 वाजेच्या दरम्यान नगरहून सोनगड इथं लाकूड भरून जाणारा ट्रक क्रमांक GJ 26 T 7661 यावरील चालकाचा ट्रकवरील नियंत्रण सुटल्यानं महामार्गावर कोंडाईबारी घाटाच्या खाली ट्रक पलटी होऊन भीषण अपघात झाल्याची घटना घडली आहे. या अपघातात चालक सहचालक यांना जखमी अवस्थेत ट्रॅकमधून बाहेर काढून चौकी येथील पोलीस मदत केंद्रावरील पोलीस कर्मचाऱ्यांनी तात्काळ विसरवाडी इथं ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं होतं. परंतु चालक सहचालक हे दोघे गंभीर जखमी असल्यानं त्यांना तात्काळ 108 रुग्णवाहिकेच्या मदतीनं नंदुरबार इथं जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आलं.
BaBa Nayak.